नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कैरीचं लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहे. लोणचं तर खूप वेगवेगळ्या पद्धतीने करतात, पण ज्या पद्धतीने मी लोणचं बनवलेलं आहे ते तुम्हाला सुद्धा खूप आवडणार आहे. मेन म्हणजे ह्या लोणच्यामध्ये मी तेलाचा वापर खूप कमी केलेला आहे आणि ह्या लोणच्याला तुम्ही सुकं लोणचंही बोलू शकता किंवा लोणच्याचा खार बोलू शकता किंवा खारं लोणचं सुद्धा याला बोलू शकता किंवा पिवळं लोणचंही बोलू शकता. तर नक्की अशा पद्धतीचं लोणचं बनवून बघा. हे लोणचं बनवताना आपण कोणकोणती काळजी घ्यायला पाहिजे त्या सगळ्या टिप्स मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जर अशा पद्धतीने तुम्ही लोणचं बनवलं तर तुमचंही लोणचं खराब होणार नाही आणि एक वर्ष काय दोन दोन वर्ष सुद्धा हे लोणचं टिकेल. तर नक्की बनवून बघा. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण वर्षभर टिकणारं कैरीचं लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहे. आजचं जे कैरीचं प्रमाण आहे ते मी 3 किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि मार्केटमधून डायरेक्टली कापून आणलेल्या आहेत. जर तुम्ही कैऱ्या घरी कापू शकत असाल तर पहिल्या कैऱ्या काय करायचं, पाण्यामध्ये रात्रभर भिजत घाला आणि सकाळी त्या कैऱ्या चांगल्या स्वच्छ धुवून घ्या आणि नंतर सुक्या कपड्यांनी पुसून घ्या. त्याच्यानंतर मग तुम्ही असे तुकडे करून घ्या. पण मला डायरेक्टली कापून मिळाल्या म्हणून मी घेऊन आली. तर आता पहिलं काय करणार आहे, मी ह्या सगळ्या कैऱ्या पुसून घ्यायच्या आहेत, म्हणजे अजिबात कचरा वगैरे काही त्याला लागायला नको, कारण जे आतमधले जे कधी कधी बिया असतात, कधी कधी त्या बिया काळ्या पण असतात, त्याच्यामुळे ह्या सगळ्या कैऱ्यांचे जे तुकडे आहेत ते खराब होतात. पण पहिले पुसून घ्यायचं आहे. कैऱ्या चिरायच्या अगोदर तुम्ही फक्त बघायचं अगोदर, जेणेकरून कैऱ्या स्वच्छ धुताना सगळा चीक निघालेला आहे का आणि धुतल्यानंतर स्वच्छ पुसला आहे का, जेणेकरून पाण्याचा अजिबात अंश राहायला नको. त्या पाण्यामुळे लोणचं आपलं लवकर खराब होऊ शकतं, म्हणून याची दक्षता घ्यायची. तर मी पहिले आता कैऱ्या तुम्ही डायरेक्ट जर मार्केटमधून जर कापून आणल्या असतील तर पुढं प्रोसिजर काय करायचे ते तुम्ही व्हिडिओमध्ये नक्की बघा. कैरीच्या आतमधल्या ज्या बिया असतात त्यासुद्धा आपल्याला काढून टाकायच्या आहेत आणि बियाच्या खालती एक असा छोटासा पातळसा थर असतो, प्लास्टिकसारखं दिसतं, तर तेही आपल्याला काढून टाकायचं आहे. या अगोदर मी मिरची आणि लिंबूचं लोणचं कसं बनवायचं तर त्याचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. ओल्या हळदीचं लोणचं कसं बनवायचं त्याचासुद्धा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. पण मिरचीच्या लोणच्याला तुम्ही सर्वांनी इतका छान प्रतिसाद दिलेला आहे, अगदी 7.5 लाखाच्या पुढे त्याला व्ह्यू आलेले आहे, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं धन्यवाद. आपल्या कैऱ्यासुद्धा छान सगळ्या आता साफ करून झालेल्या आहेत आणि आता ह्या कैरी आपण डायरेक्टली कापून आणल्यामुळे मी ही पुढची प्रोसिजर करते. तर ह्या कैऱ्यांचे जे तुकडे आहेत मी पहिले आता स्वच्छ धुवून घेणार आहे. तुम्हाला असं वाटेल की ही पाणी तर आपल्याला लावायचं नाही, मग ह्या तर स्वच्छ पाण्यामध्ये डायरेक्ट धुवून घेत आहेत. तर पुढची प्रोसिजर बघा आपण कशा पद्धतीने लोणचं बनवणार आहे, तर तुम्हालाही नक्की कळेल.
2 ते 3 वेळा हे कैऱ्यांचे तुकडे मी छान असे धुवून घेणार आहे, कारण चीक आपण सुक्या कपड्याने पुसून घेतो तर पूर्णपणे निघणार नाही, म्हणून पहिलं धुवून घ्यायचं आहे. जर कैऱ्या तुम्ही डायरेक्टली धुतल्यानंतर चिरल्या तर मग गरज नाही सगळ्याची. कैरीचे तुकडे धुवून झाले की काय करायचं, एखाद्या चाळणीमध्ये काढायचं, जेणेकरून सगळं पाणी त्याचं गळून जाईल. पण चाळणीपेक्षा मला असं वाटतं माझ्याकडे ही प्लास्टिकची जी जाळी आहे ना त्याच्यामधून पटकन पाणी गळून जाईल. जास्त मोठे होल पण नाहीत, पण पाणी पटकन जाईल आणि त्याचे तुकडेही खालती पडणार नाहीत. आता तिथून जाळी उचलायची आणि एखाद्या भांड्यावर ठेवा किंवा एखाद्या टोपावर ठेवा, म्हणजे सगळं पाणी खाली गळलं जाईल. महाराष्ट्रीयन जेवणाच्या थाळीमध्ये आपण कितीही भाज्या बनवल्या तरी आपल्याला डाव्या बाजूला काहीतरी हवंच असतं, त्यामधलं लोणचं मात्र ठरलेलं आहे. मग अशा पद्धतीचं लोणचं तुम्ही बनवाल आणि वर्षभर खाऊ शकाल. या कैऱ्यांमधलं सगळं पाणी आता गळलेलं आहे. आता मी एका कॉटनच्या कपड्यावर सुकत घालणार आहे. फॅनखाली सुकवणार आहे. 7 ते 8 तासात छान सुकलं जाईल. ऊन असेल तर तुम्ही उन्हामध्ये तासभर 2 तास ठेवलं तरी चालेल, पण रात्रभर फॅनखाली ठेवलं तरी चालते, काय हरकत नाही. सगळ्यांकडेच ऊन येत असं नाही. आता कैऱ्या छान मस्त अशा सुकलेल्या आहेत, म्हणजे जे तुकडे आता मी काढून घेतलेले आहेत. बघा अजिबात त्याला कुठेही पाणी राहिलेलं नाही, म्हणजे पाणी राहिलं नाही पाहिजे. आता याच्यामध्ये पुढची प्रोसिजर बघूया आपण काय करणार आहे. याच्यामध्ये फक्त आपण आता हळद आणि मीठ टाकणार आहे. मी ते अर्धा किलो मीठ घेतलेलं आहे. आपण हाताने टाकून बघायचं, अंदाजाने टाकायचं. आणि नेहमी ह्या लोणच्यासाठी जाडवालं मीठ घ्यायचं. आता मी याच्यातलं जवळजवळ पाव किलो मीठ टाकलेलं आहे. अर्धा किलो घेतलं होतं, सगळं नाही टाकलं. आणि हळद 50 ग्रॅम घेतलेलं आहे. याच्यामधली 2 टेबलस्पून मी आता याच्यामध्ये हळद टाकणार आहे. बघायचं आपण कालवताना, आता जरी कमी झालं तरी परत पण आपण टाकू शकतो. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सगळ्या फोडींना हळद आणि मीठ व्यवस्थित लागलं जाईल. हळद आणि मीठ ज्यावेळी आपल्याला मिक्स करायचं असतं ना, तर त्यावेळी काय करायचं, मोठं जरा पसरट भांडं घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपल्याला व्यवस्थित मिक्स करता येईल किंवा मिक्स करताना खाली सांडलं जाणार नाही. शक्यतो मोठंच भांडं घ्यायचं. माझ्याकडे जास्त मोठं भांडं नव्हतं म्हणून मी परातीचा वापर केला आहे. तर परातीत मिक्स झाल्यानंतर मी दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून घेणार आहे. हळद आणि मीठ ह्या कैरीला लावून ठेवल्यामुळे काय होतं, ह्या लोणच्याचा आंबटपणा कमी होतो आणि आतपर्यंत हळद आणि मीठ मुरली जाते त्या प्रत्येक फोडी फोडीमध्ये. आता आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. असं भांडं घ्यायचं जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित झाकून ठेवता येईल. जर नसेल तर त्याच्यावर जर तुमच्या मापाचं तर तुम्ही कॉटनचा कपडा झाकला तरी चालते. आता ह्या भांड्यात टाकल्यावर सुद्धा एकदा मिक्स करून घेते, म्हणजे जेणेकरून वरती थोडीशी हळद आणि मीठ राहिलेलं होतं तर तेही मिक्स होईल. ते काय छोटं होत ना भांडं, त्याच्यामुळे मी याचा मगाशी वापर नाही केला.
आता हे आपल्याला झाकून ठेवायचं आहे. मी रात्रभर ह्याला ठेवणार आहे, म्हणजे 7 ते 8 तास ठेवा, म्हणजे सकाळी बनवताय संध्याकाळी बनवताय पण 8 तास तरी कमीत कमी ठेवा. आता आपण डायरेक्ट सकाळी बघायचं. 7 ते 8 तासानंतर आपण याचं झाकण काढणार आहे. आता बघा, रात्री ज्यावेळी आपण मिक्स केलं होतं तर पूर्ण ह्या फोडी एकदम ड्राय वाटत होत्या. आपण आता हळद आणि मीठ टाकल्यानंतर बघा मिठाचं आणि हळदीचं छान असं पाणी सुटलेलं आहे. मिठामुळे ॲक्च्युली ह्याला पाणी सुटतं आणि ह्या सगळ्या फोडी याच्यामध्ये भिजलेल्या आहेत, पण आपल्याला ते पाणी आता अजिबात घ्यायचं नाही. तर ह्या वरच्या ज्या फोडीमध्ये जेवढं मुरलेलं आहे मिठाचं आणि हळदीचं तेवढंच ठेवायचं आहे आणि एका चाळणीमध्ये ओतून काढायचं आहे. जी आपल्याकडे प्लास्टिकची चाळण आहे किंवा ती जाळी आहे त्याच्यामध्येच ओतू, म्हणजे पटकन सगळं पाणी गळलं जाईल. आता सगळं पाणी गाळून झालं की पुन्हा आपण रात्री कसं सुकत घातलं होतं तसंच आपण हे सुकवून घेणार आहे. सगळं पाणी आता गळालेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, फॅनच्या खाली कॉटनचा कपडा अंथरायचा आणि त्याच्यावरती ह्या फोडी सुकायला घालायच्यात. तुम्हाला उन्हात घालायचं तर घालू शकता. मी फॅन खालीच आता 7 ते 8 तास सुकवून घेणार आहे, जेणेकरून या फोडींमधलं सगळं पाणी निघून गेलं पाहिजे. म्हणजे पूर्णपणे असं एकदम दगडासारखं नाही करायचं आहे, फक्त याला पाणी राहिलं नाही पाहिजे इतपत आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. बघा छान हातालासुद्धा अजिबात ओलसर लागत नाही, पण फोडी मग तशा कडक वाटत आहेत. तर आता आपण पुढची प्रोसिजर बघूया. यासाठी आपल्याला मसाला लागणार काय, तो पहिला मसाला घरच्या घरी बनवून घेणार आहे. आपण रेडीमेड मसाला घेतलेला नाही. लोणच्याच्या मसाल्यासाठी मोहरीची डाळ मी ते 25 ग्रॅम घेतलेली आहे आणि 50 ग्रॅम आखीवाली मोहरी घेतली आहे. दोन्हीपैकी तुम्ही एक एक वाटी घेऊ शकता, एक तर डाळ किंवा डायरेक्ट मोहरी घेऊ शकता. जिरे 10 ग्रॅम घेतले, तर 5 ग्रॅम मेथीदाणे घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा हिंग पावडर घेतलेले आहे आणि खडा हिंग आहे तो मी 5 ग्रॅम घेतलेला आहे. हे दोन्ही हिंगाचं काय करायचं मी तुम्हाला नक्की पुढे जाऊन सांगणार आहे. बडीशेप 20 ग्रॅम घेतलेले आहे. आपल्याला हे सगळे मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे. याच्यामध्ये लोणचं आहे तर तिथं लसूण हा थोडा जास्तच हवा. 50 ग्रॅम मी लसूण पाकळ्या सोलून घेतलेले आहेत आणि तेल आपण कमी वापरणार आहे ह्या लोणच्यासाठी, तर मी 100 ग्रॅम तेल घेतलेलं आहे. एवढ्याच्यामध्येच आपण हे लोणचं बनवणार आहे. एकदम हेल्दी लोणचं आहे, जेणेकरून तेलाचा जास्त वापर केलेला नाही. पहिले आता मोहरी आपण भाजून घेऊया. जो पण त्याचा तडतड आवाज येत नाही तो पण आपल्याला भाजून घ्यायचे. मार्केटला गेले की आपल्याला रेडीमेड मसाले सगळे मिळतात, पण आपण घरी जे मसाले बनवून लोणचं बनवणार आहे त्या मसाल्यांची आणि घरच्या लोणच्याची बाहेरच्या मसाल्यांना कधीच सर येणार नाही. म्हणून घरीच असा मसाला बनवा आणि घरच्या घरी लोणचं बनवा. बघा तुम्हाला हे लोणचं कसं लागेल मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आता मोहरीला सुद्धा छान तडतड आवाज आलेला आहे. भाजून झाली, आपण काढून घेतली. आता जिरे भाजून घेऊया. खूप लालसर वगैरे हे मसाले अजिबात करायचे नाहीत, फक्त थोडेसे परतून घ्यायचे आणि लगेच काढून घ्यायचे. आता जिरे भाजून झालेले आहेत, काढून घ्यायचे. मेथीदाणे आता तशाच पद्धतीने भाजून घेऊया. मेथीदाणेसुद्धा भाजून झालेले आहेत. आता आपण बडीशेप भाजून घेऊया. बडीशेपसुद्धा भाजून झालेले आहे, आता काढून घेऊया. आता उरली ती आपली म्हणजे मोहरीची डाळ, तर तीसुद्धा भाजून घ्यायची. थोडीशी परतून घ्यायची, खूप भाजायची गरज नाही.
आता काढून घेऊया. आता हे सगळे जे मसाले भाजून घेतले ते एकत्र करायचे, मिक्स करून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. या लोणच्याच्या मसाल्यामध्ये तुम्ही थोडीशी काळी मिरी आणि थोडीशी लवंग पण वापरू शकता, म्हणजे 5-7 फक्त लवंग आणि 6-7 काळी मिरी पण टाकू शकता. आता ते मसाले थंड होत आहे तोपर्यंत आपण तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाले, जो आपण खडा हिंग घेतला होता तो आपण तळून घेणार आहे याच तेलामध्ये. म्हणजे हे पूर्णपणे हिंगाचं तेल होईल आणि जी पावडर आहे ती नंतर आपण ते तेल थंड झाल्यावर त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. पहिले हे हिंगाचे खडे तळून घ्यायचे. कशासाठी तळून घेतले मी तुम्हाला लास्टला सांगते. ह्या हिंगामुळे काय होतं, जो खडा हिंग आहे तर आपण जेणेकरून आपला हा मसाला खराब होऊ नये किंवा आपलं हे लोणचं खराब होऊ नये. म्हणजे आपण वर्षभराचे तिखटवाले मसाले बनवतो त्याच्यामध्ये सुद्धा आपण हे वापर करतो या खड्या हिंगाचा. आता हे मसाले सगळे थंड झालेत, मिक्सरला वाटून घ्यायचे. पावडर अजिबात करायची नाही, थोडं जाडसर वाटायचं आहे जेणेकरून त्या लोणच्याला आपल्याला लावता आलं पाहिजे. असा थोडासा रवा ठेवायचा. बघा एकदम बारीक अजिबात केलं नाही आहे. आता तेल पण आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. आता थंड झाल्यानंतर मी याच्यामध्ये जी हिंग पावडर घेतली होती ती ॲड करून मिक्स करून घेऊया. आता हिंगाचं तेल पूर्णपणे तयार झालेलं आहे, आता आपण साईडला ठेवूया. हा जो तयार केलेला लोणच्याचा मसाला आहे ना, ह्या आता कैरीच्या फोडींवरती टाकून घ्यायचा आहे. थोडं थोडं टाकायचं, मिक्स करायचं आणि पुन्हा सगळं एकदा मिक्स करून झालं की परत टाकायचं थोडंसं. एकदम सगळा मसाला टाकू नका, जेणेकरून सगळ्या फोडींमध्ये आतपर्यंत हा मसाला बसू द्या, म्हणून सगळा टाकू नका. हळद 1 टेबलस्पून मी टाकते, कारण थोडीशी कमी वाटली मला म्हणून मी टाकते तेवढी. एवढी शिल्लक आहे, 50 ग्रॅम आपण घेतलेली होती. त्यानंतर लसूण पाकळ्यासुद्धा याच्यामध्येच ॲड करायचे आहेत. आणि जाडं मीठ आपण अर्धा किलो घेतलेलं, मगाशी पाव किलो घेतलेलं आहे, तर मी सगळं अर्धा किलो मीठ वापरणार आहे. आता थोडं शिल्लक ठेवले, पण ते सुद्धा मला असं वाटतं की लागणार आहे तेवढं, कारण हे आंबट कैरी असतात त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आहे ना जाडं थोडंसं लागतं, म्हणजे लोणचं खराब पण होत नाही आणि छान मुरलं जातं, जास्त दिवस लोणचं टिकलं जातं. हा मसाला मिक्स करून झाला की काय करायचं, जे आपण तेल गरम करून घेतलेलं आहे पूर्णपणे थंड करायचं आणि मगच टाकायचं आहे. सगळं तेल एकदम टाकणार नाही, थोडंसं टाकणार आहे, जेणेकरून हा मसाला त्या फोडींना व्यवस्थित लागला जाईल. मी थोडंसं तेल शिल्लक ठेवणार आहे, मध्ये मध्ये लागले की थोडं थोडं टाकणार आहे याच्यामध्ये. थोडं तेल टाकूया अजून आणि मिक्स करून घेऊया. असं थोडं थोडं तेल टाकल्यामुळे काय होतं, हा मसाला सगळीकडे व्यवस्थित लागतोय, फोडी फोडींमध्ये सगळा मसाला जाऊन बसतोय मस्त.
जो मसाला आपण शिल्लक ठेवला होता थोडासा तो पण टाकला. अजूनही थोडासा शिल्लक ठेवलेला आहे मी. बघा किती छान वाटते लोणचं, असं वाटते की आत्ताच खायला बसायला पाहिजे लोणचं. मग मुरल्यावर तर चव किती छान येईल. एवढासा मसाला इनफ आहे. आता हे सगळं मिक्स करून झालं की काय करायचं, एक तर चिनी मातीची भरणी घ्या किंवा काचेची घ्या, प्लास्टिकची अजिबात घेऊ नका. पण ह्या भरण्या घेताना एकदम स्वच्छ धुतलेल्या पाहिजे, पूर्णपणे उन्हात सुकवून घ्या आणि मग लोणचं तुम्ही याच्यामध्ये भरा. जर ओल्या भरण्या असतील तर तुम्ही ही लोणचं खराब होऊ शकतं, जेणेकरून याच्यामध्ये जर पाणी राहिलं असेल तर. जो आपण मसाला थोडा शिल्लक ठेवलेला होता तर मी आता खाली थोडासा टाकून घेणार आहे. हे लोणचं भरायच्या अगोदर 2 दिवस मी अगोदर ही भरणी स्वच्छ धुवून सुकवून ठेवलेली होती. आता हा जो चमचा घेणार, ज्या चमच्याने आपल्याला भरायचा आहे तो चमचासुद्धा तो अजिबात ओला नसला पाहिजे. त्या चमच्याने आपल्याला भरायचा आहे, म्हणजे एकदम ड्राय असलं पाहिजे, सुकलेला असायला पाहिजे. आता हे भरणीमध्ये भरून घेऊया. ह्या लोणच्याच्या फोडी आपण ह्या भरणीमध्ये भरून झाल्या ना तर खालती थोडा मसाला राहतो, कारण ह्या फोडी आता ड्राय आहे त्यामुळे लगेच काही मुरणार नाही. 4 ते 8 दिवस जातात हे सगळं पूर्ण लोणचं मुरायला. मग खाली जो मसाला राहिलेला असतो सगळा व्यवस्थित पुसून घ्यायचा आणि वरून ह्या भरणीमध्ये टाकून घ्यायचं. बघा ह्या परातीला मी सगळा काढून घेतलेला आहे. आता जे उरलेलं तेल होतं ते आपण त्या भरणीच्या लोणच्याच्या फोडींवरती टाकून घ्यायचं आहे आणि बरणी चांगली हलवून घ्यायची किंवा चमच्याने हलवता येत असेल चमच्याने हलवा किंवा नुसती बरणी हलवली तर तेल एकदम खालपर्यंत जातं व्यवस्थित. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स करून झालं. आता जो आपण खडा हिंग तळून घेतलेला होता तो ह्या लोणच्याच्या फोडींवरती ठेवून घ्यायचं. असं का करायचं, कारण या हिंगामुळे काय होतं, लोणचं खराब होत नाही, लोणच्याला बुरशी येत नाही आणि जास्त दिवस टिकतं. म्हणून अशा पद्धतीने ही प्रोसेस करायची. 2-3 फोडी ठेवल्या तरी चालतं तुम्ही, म्हणजे हिंगाचे 2-3 खडे ठेवले तरी चालेल. आणि एकदा लोणचं भरून झालं की भरणी चांगली पुसून घ्यायची आणि एकदम टाईट झाकण असेल तर टाईट झाकण लावा, तर झाकण एकदम लूज असेल तर काय करायचं, एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा आणि एकदम छान बांधून घ्यायचं, जेणेकरून आतमध्ये हवा लागली नाही पाहिजे त्या लोणच्याला. असं आपलं लोणचं तयार झाले तर तुम्ही नक्की बनवून बघा. आणि 2 ते 3 दिवसांनी काय करायचं, लोणचं एकदाची भरणी खोलून बघायची आणि एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पुन्हा व्यवस्थित मुरलं जाईल. आणि ज्यावेळी तुम्हाला लोणचं खायचं आहे तर त्यावेळी काय करायचं, सुकलेला चमचा घ्यायचा, म्हणजे अजिबात ओलसर नसावा, ज्यांनी पण तुम्ही लोणचं काढणार आहे. छोट्याशा भरणीमध्ये काढून घ्यायचं. नेहमी नेहमी हे छोट्या भरणीला हात लावायची गरज नाही, म्हणजे लोणचं खराब होणार नाही. तर ह्या प्रोसेसने जर लोणचं तुम्ही टिकवलं तर तुमचं हे लोणचं छान टिकेल, वर्ष काय 2-2 वर्षसुद्धा टिकेल. माझी ही लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली किंवा एक खारं लोणचं तुम्हाला कसं वाटलं नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि अशा पद्धतीचं लोणचं तुम्ही बनवून पहा.
मग कसं वाटलं तुम्हाला हे आजचं लोणचं? जर आवडलं असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. असंच आपण पुन्हा भेटूया असाच एखादा छानसा आणि मस्त पदार्थ घेऊन. तोपर्यंत गुड बाय.